मागील दोन महिन्यांपूर्वी Ambernath मध्ये एका बोगस डॉक्टरने वृद्धाच्या पायावर शस्त्रक्रिया केल्याचं भासवून तब्बल दोन लाख एक्क्याऐंशी हजार रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आला होता. या प्रकरणातील दोन संशयित आरोपींना शिवाजीनगर पोलिसांनी गुजरातमधून अटक केली आहे. Ambernath पूर्व भागातील ज्येष्ठ नागरिक करुणाकरन नायर यांना सांधेदुखीचा त्रास होता. त्यामुळे डॉक्टर मर्चंट यांनी नायर यांच्या घरी येऊन त्यांच्या पायावर काही जखमा करून सलग पाच दिवस सांधेदुखीवर उपचार केले होते. या उपचारासाठी या डॉक्टरांनी तब्बल दोन लाख एक्क्याऐंशी हजार रुपये उकळले होते. मात्र उपचार करून देखील आराम मिळत नाही म्हणून नायर यांच्या मुलाला डॉक्टरांवर संशय आला. याबाबत त्याने चौकशी केल्यानंतर ही शस्त्रक्रियाच बोगस असल्याचं त्यांच्या लक्षात आलं होतं. त्यामुळे नायर कुटुंबियांनी थेट शिवाजीनगर पोलीस ठाण्यात धाव घेत डॉक्टर मर्चंट आणि त्यांचे इतर तीन साथीदार यांच्याविरुद्ध तक्रार दाखल केली होती. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी गुन्हा दाखल करून दोन महिने तांत्रिक तपास करून गुजरात राज्यातील वडोदरामधून दोन संशयित आरोपींना अटक केली आहे. यामध्ये मोहम्मद आसिफ मोहम्मद हाफिस आणि मोहम्मद अरबाज इनामुद्दीन या दोन आरोपींना सतरा फेब्रुवारी रोजी अटक करण्यात आली असून त्यांना न्यायालयाने बावीस फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावल्याचं शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक भगत यांनी सांगितलंय.
शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये करुणाकरण नायर हे त्रेसष्ट वर्षाचे ग्रस्त आहे. ते मोतीराम पार्कमध्ये, हरिओम पार्कमध्ये राहायला आहेत Ambernath मध्ये. नोव्हेंबर महिन्यामध्ये त्यांच्याकडे घरीच त्यांच्या दोन व्यक्ती आल्या आणि आम्ही डॉक्टर आहेत, तुमच्या पायावरती उपचार करतो असे सांगून त्यांच्याकडून जवळजवळ दोन लाख एक्क्याऐंशी हजार रुपये काही चेकद्वारे काही कॅशद्वारे घेऊन गेले आणि त्यांच्या पायावरती त्यांना काही उपचाराचा फरक पडला नाही. त्यानंतर त्यांनी आपल्याकडे तीन बारा दोन हजार तेवीस रोजी तक्रार दाखल केली. त्याच्यावरून शिवाजीनगर पोलीस स्टेशनला भादवी चारशे वीस चौतीस आणि महाराष्ट्र वैद्यकीय अधिनियम एकोणीसशे एकोणसष्टचे कलम तेहतीस छत्तीसप्रमाणे त्या सदर जे नावं त्यांना सांगितली होती मर्चंट वगैरे कुसुम मेहता अशा लोकांविरुद्ध गुन्हा दाखल झाला. तपासामध्ये तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे त्यांना जे मोबाईल नंबर होते त्याचे सगळं अनालिसिस केल्यानंतर ह्या गुन्ह्यातील आरोपींची माहिती मिळाली. गुजरात येथे असल्याचे समजले. त्याच्यावरून शिवाजीनगर पोलीस स्टेशनकडचे पोलीस निरीक्षक Salekar, P S I Pawar, head constable Pandit, constable Gadge व यांच्या टीमने गुजरात येथे जाऊन वडोदरामध्ये देना नावाचं ग गाव आहे, तिथं मंजुसरा पोलीस स्टेशन आहे, तिथल्या पोलीस स्टेशनची मदत घेऊन ह्याच्यातील जे संशयित आरोपी होते त्याच्यापैकी दोन आरोपींना पकडण्यात यश आलं. त्यांची नावं आहेत मोहम्मद आसिफ मोहम्मद हाफिज आणि मोहम्मद अरबाज इनामुद्दीन. ह्या दोन लोकांना सतरा फेब्रुवारीला वडोदरा येथून ताब्यात घेऊन अटक करण्यात आलेली आहे.
त्यांना आपल्या येथील कोर्टात हजर केलेला आहे. सध्या गुन्ह्याचा तपास चालू आहे. आरोपी बावीस फेब्रुवारीपर्यंत पोलीस कस्टडीमध्ये आहेत. त्यांचे अजून इतर साथीदार यांचा तपास पोलीस निरीक्षक सालेकर हे करीत आहेत.
इंस्टाग्रामच्या माध्यमातून एका महिन्यात तब्बल एकतीस लाख प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेल्या ekmat न्यूजच्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी ekmat न्यूजला इंस्टाग्रामवर फॉलो करा.